झालं का बंद करून?
हा.
काय नियोजन नेमकं आज लय लवकर चाललाय बंद करून?
काय सांगायचं तुला, वैताग आलाय राव.
काय तरी जुगाडत असतं तू 100%.
अरे बाबा, इकडे आयुष्याचं जुगाड झालं, काय जुगाडाचं घेऊन बसला तू?
त्याशिवाय दुकान बंद करून जाणार नाही तू.
अरे हे एवढं भाडं भरतोय जागेचं, या दुकानाचं, हे दुकान घेतलं एवढं, पण धंदाच नाही राव.
कायम कस्टमर असतंय राव, मग धंदा नाही म्हणतोय तू. नुसतं एवढं तुला सवय लागली एवढायची.
अरे कस्टमर निम्म उधारीचं असते आणि निम्म बदली मालाचं असते.
मग धंदा करायचा म्हणलं सगळं सोसावं लागतंय.
आपण निदान रुपयाला रुपयाचं सुटला पाहिजे ना, नाही काय उपयोग याचा?
मग काय काय म्हणणं काय तू?
अरे काय नाही बाबा, दुसरी जागा शोधतोय बरं का.
आणि तिथं काय, तिथं बी तेच होणार आहे. त्यापेक्षा बरं आहे ना ही चांगलं मिळतंय, भाडं कमी जरा.
नाही नाही, मी लांब आपलं शहरात बघणार दुकान, हे काय उपयोगाचं नाही. आता मालकीन बाई येते बरं का, तिला देऊ देऊ म्हणून ढकलतो मी आपलं पुढं. मग आता आता काय, आता तिला म्हणणार मी धंदा बिंदा होत नाही, ते भाड्याचं बघू नंतर काय असेल ते.
मग आज काय नियोजन नेमकं, आज काय?
आज काय आता करणार आहे पण घरी जाऊन झोपणार आहे झेंडू बाम लावून डोक्याला, वैताग आलाय याचा. चल, तुझं काय?
काय आता जातो मी जरा.
तुमचं बरं आहे बाबा, शेट माणसं तुम्ही.
कुठे निघाले?
आले होय तुम्ही.
काय आले दुकान उघडायला?
नाही नाही, हे काय आता चालतं म्हणलं दुकान विकान उघडा आहे जरा.
तेवढं भाड्याचं बघा, 2 महिन्याचं राहिलंय भाडं.
भाड्याचं होय.
मग आता धंदा पाणीचं विचारायला दुकान तर चांगलं चाललंच असणार आहे.
नाही ना, धंदा होत नाही म्हणून तर चाललाय बंद करून तो आता.
असं थोडी धंदा होत नाही, त्याच्याशिवाय का गर्दी असते, येता जाता चालू आहे म्हणल्यावर.
देईन की एक दोन महिने थांबा, काय काय होतं तेव्हा?
अहो तसे पण 2 महिने गेले ते.
काय सांगायचं तुम्हाला आता, अहो ही गर्दी असते पण निम्मी उधारीवालीच असते.
हे बघा, मग ते आता उधारी तुमच्या लोकांची तुम्ही गोळा करायची का मी येऊ आता उधाऱ्या गोळा करायला? मला त्याच्याशी मतलब नाही, ते तुमची उधारी असू द्या, पण मला माझं भाडं टायमावर पाहिजे.
आता बाकीचे उधारी म्हणतात देऊ कांद्याचं पीक झाल्यावर काय झाल्यावर. थांबा की जरा तुम्ही, पैशाला काय तवा आणि तुम्हाला काय कमी पडलंय?
हा.
अहो
अरे संदीप, पण ते कोणाकडे आलेत मागायला? तुझ्याकडे नाही ना? तू कशाला मध्ये मध्ये बोलतोय एवढा?
तेच चाललंय ना माझं.
ए देऊन टाका त्याचं भाडं बाबा.
अहो मित्र आहे माझा, एकदम जिगरी दोस्त आहे, बारक्या भावासारखा आहे.
मग त्याच्याकडून घ्या आणि मला देऊन टाका.
नाही द्यायला काय, तेव्हा की जागा विकत घेऊन देईन मला, पण कसं आहे माझे व्यवहार मीच बघितले पाहिजे ना.
काय का सारख्या भावासारख्या म्हणल्यावर देईन ना. हा ना, मग तुमचा व्यवहार बघा, मला भाडं माझं टायमावरती द्या. कसं हे मला मागच्या महिन्यात म्हणले 10 दिवसात देतो, 15 दिवसात देतो, एक महिना त्याच्यावरती गेलाय, 2 महिन्याचं भाडं अजून रखडले.
ए ए बाबा, तो का खोटं बोलतो? देऊन टाक ना पैसे त्यांचे.
अरे भाड्याचं काय, पैसे आले की देऊन टाकू आम्ही भाडं.
अहो मग द्या ना मग, मला नाही तर दुसरं कस्टमर आहे, मी त्यांना देते.
पण पैसे पैसे बुडीत नाही तो देईन तुम्हाला, नका काळजी करू.
अहो नाही बुडवत, पण तो पैसा जर टायमाला नसेल, मला माझ्या पोरांची फी भरायची शाळेची, पैसे टायमाला नसेल तर काय उपयोग आहे त्या पैशाचा?
हे बाबा काय करायचं बघ.
काय तुम्ही एवढे मोठे माणूस, अरे भाडे वाचून फिरायली होय तुमच्या पोरांची.
मग आता मोठा माणूस जरी असला तरी कुठं तरी इन्व्हेस्ट केलेत ना पैसे.
हे एक काम करू, हे जे तुम्हाला दुकान काय करायचं ते करा, आम्ही बघतो दुसरं दुकान.
हा
मला भाडं
हे
काय पैसे
देऊन टाका आणि मग खाली कर.
सांग ना त्यांना द्यायला.
नाही, दुकानात खाली करतो आम्ही दुसरीकडे.
नाही काय माहिती आहे का, तुमचं दुकान मी बरोबर नाही, काय एवढं धंदा होत नाही, चालत नाही. आम्ही एक काम करतोय, दुकान खाली करतो आणि चांगल्या ठिकाणी बघ.
हम्म. बघा मला माहिती नाही, तुम्ही दुसरीकडे दुकान बघा नाही तर काही बघा, मला पैसे देऊन टाका.
ए माझं म्हणणं काय, पण तुझ्याकडे एवढे पैसे नाहीत जागा ते गेला दिना बाबा दुकानात भाडं एकदाच त्यांचं.
अरे देणार रे राव, तुला पण माहिती आहे ना पैशाची अडचण आहे म्हणून.
हो, तर अजून 10 दिवस थांबा, 10 दिवस तुमचं भाडं पोहोच करेन तो.
11व्या दिवशी मला भाडं पाहिजे हातात महिन्याचं.
अहो दावा झाला की देतोच भाडं तुम्हाला.
अगं त्याने आत्ताच कुलूप लावलं, जाईल पळून नाही तर.
असं कसं पळून जाईन?
अरे दिन म्हणला ना तो आता का मी आहे ना मी.
अहो माझं ration card, Aadhaar card, PAN card जमा आहे त्यांच्याकडे, असं कसं बोलता तुम्ही?
नाही, तू जिम्मेदारी घेतोय त्यांची.
हा हा, मी ते नाही देत, मी दिन जाऊ.
अहो तो काय, तो सगळ्यांची जबाबदारी घ्यायला तयारी, फक्त हा म्हणलं पाहिजे.
फक्त हा म्हणलं पाहिजे.
चल द्या आम्हाला पैसे.
हा कळलं का?
तू काय ग त्याला त्याला करते आणि दात काढते.
आईला आम्ही तरी भाडं थकवलोय, तुम्ही तर मुद्दलच गाठवली बरं का चांगली.
नाही, चालूच असतंय सगळ्या आयुष्यात गोष्टी पाहिजे.
हा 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 चांगली पण आईला ही मालकीन पाहिजे असती, भाडंच नसतं दिलं मी.
चल नको काळजी करू, मी आहे.